पेशव्यांना बजावून दिली क्रांतीची ललकारी. भीमा नदीच्या तीरावर, भीमा नदीच्या तीरावर छप्पनला पडला एकच भारी, छप्पनला पडला एकच भारी. मला वाटतं तेव्हापासूनच हे तुझ्यासाठी छप्पन बघितलं असं ही रूढ पडलेली आहे. बंडाची ठिणगी घेऊन ये. एकदा तरी एकदा तरी क्रांतीभूमीला जाऊन ये, शंड मनाला जागवण्यासाठी, शंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. विजयी स्तंभाला सलाम ठोकण्या, विजयी स्तंभाला सलाम ठोकण्या बा भीमा तिथं जाऊन आले. पूर्वजाच्या चरणावरती माथा ठेवून मना मनाला चेतवून गेले. तू भल्या माणसा, तू भल्या माणसा, एकदा तरी तिथे जाऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. स्वाभिमानाने जगण्यासाठी, स्वाभिमानाने जगण्यासाठी ज्यांनी प्राण अर्पित केले, अठ्ठावीस हजार पेशव्यांना, अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाचशे महार सैनिकांनी चराचरा कापले. त्या क्रांतीवीराची नाव तेवढे वाचून ये, बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. अरे हो, कुणी आडवा येईल, जो कुणी आडवा येईल जागीच त्याला चिरून ये. पाचशे वीरांची अवलाद तू, पाचशे वीरांची अवलाद तू, महागार तू घेऊ नको, महागार तू घेऊ नको. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा भीमा कोरेगाव गाजून ये, बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. थोडं पुढं जाऊन, थोडं पुढं जाऊन महाडचं पाणी चाकून ये. आपल्या बापानी जाळून टाकली, आपल्या बापाने जाळून टाकली ती राख अजूनही कुठे कुठे पसरून आहे. ती राख सावडून, ती राख सावडून त्या चौदार तयाच्या तळाशी बुडवून ये, बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. तुला ही नले कोणी, तुला ही नले कोणी गाव पुसार लोटलं आणि समान त्याचं हक्क नाकारलं त्या काळ्या रामाच्या दर्शनासाठी, त्या काळ्या रामाच्या दर्शनासाठी लढा लढवणी मंदिराचं दार उघडलं, त्या काळतोंड्याचं थोबाड तेवढं बघून ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. येता येता जरा लांब पडल, येता येता जरा लांब पडल, पण दीक्षाभूमीला जाऊन ये. बेशुद्ध मनाला, बेशुद्ध मनाला शुद्ध करोनी तू बुद्ध धम्मा स्वीकारुनी गावाकडे परतून ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. आता तुला शेवटचं सांगणं, आता तुला शेवटचं सांगणं, चैत्यभूमीला माता जरा टिकून ये. विचार क्रांतीचा मनात ठेवून, विचार क्रांतीचा मनात ठेवून बुद्ध तत्वाच्या बा भीमाच्या विचाराने जखडून ये, बंडाची ठिणगी घेऊन ये. जमलं तर, जमलंच तर उरले सुरले सारे क्रांतीच्या ठिकाणी जरासा निरखून ये. तुझ्या येणाऱ्या पिढीला, तुझ्या येणाऱ्या पिढीला घडवण्यासाठी, तुझ्या येणाऱ्या पिढीला घडवण्यासाठी सारा सारा साऱ्या साऱ्या आठवणी, साऱ्या साऱ्या आठवणी तशाच घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी घेऊन ये, क्रांतीभूमीला जाऊन ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये, बंडाची ठिणगी. धन्यवाद.
धन्यवाद सर.